राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात बंगालच्या उपसागरामध्ये जर पाहायला गेलं तर तीव्र कमी दाब देखील पाहायला मिळणार आहे. सविस्तर हवामानाची अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. सध्या भारतामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. भारतातील बऱ्याच राज्यामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांना दिलासा देणारीच अपडेट म्हणावे लागेल, कारण की सध्या पिकांना देखील पाण्याची गरज काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट आहे. कोणत्या तालुक्यात कशी स्थिती राहील, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या राज्यात काय वातावरण राहू शकते त्याबाबतची अपडेट आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे हवामानाची महत्त्वाची अपडेट रोजचे रोज पाहायला मिळत नाहीये. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून त्याबाबतची सविस्तर अपडेट या चॅनलवरती लवकरात लवकर देऊ. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता सध्या पाहायला गेलं तर पाहू शकता इकडे जो बंगालचा सागर आहे या ठिकाणी चांगली तीव्रता पावसाची पाहायला मिळत आहे. म्हणजे बंगालच्या सागरात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातले त्यात भारतापासून जवळ असलेलं राज्य देश म्हणजे इकडे श्रीलंका आहे. श्रीलंकामध्ये देखील मध्यम ते काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पावसाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे मुसळधार पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर आता याच्याच आसपास तीव्र कमी दाब तयार होऊन मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा भारताकडे सरकणार आहे. यामध्ये जर आता पाहायला गेलं कोणत्या तारखेला कशी स्थिती होते ते अपडेट आता पाहूयात. पाहू शकता वातावरणामध्ये हा बदल मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचं वातावरण हे दिवसेंदिवस बंगालच्या उपसागरामध्ये वाढत चाललेलं आहे. दिनांक 21 तारखेला याची तीव्रता चांगली होऊन मध्यम ते जोरदार स्वरूपामध्ये पाऊस हा बंगालच्या उपसागरात पाहायला मिळेल. 22 तारखेला ही स्थिती आहे. 23 तारखेला पाहायला गेलं तर थोडंसं भारताकडे वाटचाल पाहायला मिळेल. तर 24 तारखेपासून हळूहळू जे आहे ती बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाब किंवा याचे चक्रीवादळ देखील पाहायला मिळू शकते. अशी ती सिस्टम ही जी आहे ती तयार होणार आहे. आता 25 तारखेला पाहूयात कोणत्या दिशेकडे ही सरकत आहे. दिनांक 25 तारखेला विचार केला तर खूप तीव्र सिस्टीम पाहायला मिळत आहे. अतिशय अतिवृष्टीदायक परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. 25 तारखेच्या रात्री ही भारताच्या जवळजवळ येणार आहे. तसेच 26 तारखेला ही जी आहे ती भारताला धडकणार आहे. म्हणजेच की किनारपट्टी भागाच्या जे आहे ते लगतच्या ठिकाणी ही 26 तारखेला धडक देणार आहे व अतिवृष्टी स्वरूपामध्ये हा पाऊस पाहायला मिळणार आहे. दिनांक 27 तारखेला भारतामध्ये प्रवेश करेल व मुसळधार स्वरूपाचं आगमन हे भारतामध्ये पावसाच्या स्वरूपात पाहायला मिळू शकतं. त्यातले त्यात मराठवाड्यातील सांगली, इकडे पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, इकडे सोलापूर, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण देखील पाहायला मिळू शकतं. नांदेडचा भाग असेल, तसेच बीडचा काही भाग आहे, तसेच कोल्हापूरचा भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी अशी परिस्थिती पाहायला मिळू शकते. यामुळे काही ना काही प्रभाव राहील व हलक्या स्वरूपाचा पाऊस राज्यातील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे व इतर राहिलेल्या जिल्ह्यामध्ये हळूहळूवारपणे थंडीची लेवल जी आहे ती वाढत जाणार आहे. थंडीचा कडाका देखील वाढत जाणार आहे. त्यातली त्यात सध्या जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर पाऊस हा इकडे बिदरचा भाग असेल, लातूर उदगीरचा भाग असेल या ठिकाणी आगमन करणार आहे. देगलूरच्या काही भागामध्ये पाऊस आगमन करणार आहे. तसेच बार्शी इंदापूरच्या भागात हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण पाऊस पाहायला मिळणार आहे. पंढरपूर, वडूज, विटा, कराड, जत, कोंडोली, सांगली, राजपूरचा भाग असेल, निपाणीचा भाग असेल, जामखेड, बीडचा भाग असेल, माजलगाव, सेलू या भागामध्ये पावसाची आगेकूच ही आपल्याला पाहायला मिळू शकते. इतरत्र उत्तर महाराष्ट्र, मराठवाडाचे उत्तरेकडील भाग, विदर्भ असेल या ठिकाणी कोरडे वातावरण राहील. पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीच्या उत्तरेकडील भागात देखील कोरडे वातावरण राहील. जर वातावरणात अचानकपणे बदल झाला तर लवकरच अपडेट देण्यात येणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.